अंबाजोगाई शहर शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक चळवळीचे एकेकाळी केंद्र होते असेच म्हणावे लागेल. मोर्चे, आंदोलने तसेच सामाजिक चळवळीचे केंद्र असणाऱ्या अंबाजोगाई शहरातून महाराष्ट्रात ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आली, शहरामध्ये मदत फेरी काढून त्या ठिकाणी मदत पुरवली जायची. अंबेजोगाई शहर मात्र कोणाची नजर लागली माहीत नाही. वरील सर्व बिरुदावलीची चळवळ आज कुठेच दिसत नाही. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकरी उद्ध्वस्त झालाय, मात्र अंबाजोगाई शहरात कोणीही मदत फेरी काढण्यासाठी पुढाकार घेत नाही. अशावेळी अंबाजोगाई तालुक्यातील वसुंधरा महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना व अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या वतीने घाटनांदूर गावात आज एक मदत फेरी काढण्यात आली. व्यापारी, टपरी चालक, ॲटो चालक, नागरिक तसेच एवढेच नाही तर एस टी बस चालकांनीही यात सहभागी घेतला. कामधेनू सेवाभावी संस्थेचे सचिव तथा अधिसभा सदस्य गोविंदराव देशमुख यांनी पूरग्रस्तासाठी आपली व्यक्तिगत वीस हजार रुपयाची मदत दिली. वसुंधरा महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने एकोणीस हजार सहाशे रुपयाची मदत जमा करण्यात आली. घाटनांदूर गावात राष्ट्रीय सेवा सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी मदत फेरीच्या माध्यमातून अकरा हजार चारशे रुपये जमा केले. असे सर्व मिळून एकावन्न हजार रुपयाची मदत अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पाठवण्यात आली. अंबाजोगाई शहरात वसुंधरा महाविद्यालयापेक्षा अधिक सरस अनेक महाविद्यालय, शैक्षणिक संस्था, शिक्षण संस्था चालवणारे संस्थाचालक आहेत. एकाही महाविद्यालयाने अशा पद्धतीची शहरातून मदत फेरी काढण्यासाठी पुढाकार घेतल्याचे ऐकिवात नाही. वसुंधरा महाविद्यालयाने याची चांगली सुरुवात केली. चांगल्या कामाचे अनुकरण इतर महाविद्यालयाने करायला काय हरकत आहे, अशीही चर्चा जनतेतून ऐकवायस मिळत आहे. आता बघूया अंबाजोगाई शहरातील अनेक गणमान्य असणारे महा महाविद्यालय व त्या महाविद्यालयात असणारे राष्ट्रीय सेवा योजनाचे प्रमुख या संदर्भात काय भूमिका घेतात याकडे अंबेजोगाईकरांचेही लक्ष लागून राहिले आहे.